शहापूर तालुक्यातील पहिली स्मार्ट ग्रामपंचायत म्हणून राष्ट्रीय पुरस्कार मिळवलेल्या वेहलोंडे येथे नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचे लोकार्पण लोकप्रिय आमदार दौलत दरोडा यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी आमदार दरोडा यांच्यासोबत वेहलोंडे ग्रामपंचायत उपसरपंच जितेश विशे, सरपंच श्रीमती भीमाबाई भोये, ग्रामसेवक बाबासाहेब बोंबले, संजय वंजारी, संदीप पाटील, रावजी भोये, चेरपोली ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच जगदीश पवार, ग्रामपंचायत सदस्य श्री जानू जाधव, श्री प्रकाश विशे, श्री भावेश वांगड, सौ मंजिरी वेखंडे, सौ प्रियंका वेखंडे, सौ मेघा गावंडे, सौ प्रमिला जाधव, जिल्हा परिषद शाळा शिक्षक वृंद, ज्येष्ठ नागरिक श्री जगन्नाथ विशे, नामदेव पाहुणे, गोपाळ वेखंडे, मारुती वेखंडे, गोविंद वेखंडे, पांडुरंग पाहुणे, पांडुरंग पष्टे, सौ वनिता पाहुणे, दीप्ती पाहुणे व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत वेहलोंडे यांच्याकडून आमदार दौलत दरोडा यांचे यथोचित स्वागत करण्यात आले. आमदार दरोडा यांनी ग्रामपंचायत वेहलोंडेमध्ये केलेल्या विकास कामांचे कौतुक करून अल्प उत्पन्न असलेली ग्रामपंचायत सुद्धा आदर्श होऊ शकते याचे उदाहरण ग्रामपंचायत वेहलोंडे असून वेहलोंडे गावचा आदर्श इतर गावांनी घ्यावा असे आवाहन आमदार दौलत दरोडा यांनी केले. ग्रामपंचायत वेहलोंडे यांच्याकडून यावेळी श्री सत्यनारायण महापूजा व महाप्रसाद ठेवण्यात आला होता.
हे ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं म्हणून तुम्ही सगळ्यांना टाळ्या वाजवा, कारण मोड मोडकीस आलेल्या इमारतीमधून आता चांगल्या इमारतीमध्ये आपण या ठिकाणी पदार्पण करता. निश्चितचपणे चांगल्या पद्धतीचं आपलं हे गाव आणि ह्या गावामध्ये निश्चितपणे आपण चांगल्या पद्धतीची योजना, मला वाटतं आदर्श ग्रामपंचायत म्हणून निवडायला काही हरकत नाही, कारण जिथं जिथं मी जातो तिथं तिथं तीन वेळा घेतलंय, मग काय आता मग राज्यावर घ्यायला लागेल,
तुमची मदत लागेल आता.
जिल्ह्याला मिळाला तर जिल्ह्यावरून निश्चितपणे राज्याला शिफारस करण्याचं काम मी निश्चितपणे तुमच्या दूत म्हणून करेन, कारण अशा चांगल्या पद्धतीने सीसीटीव्ही कॅमेरे असतील, आता जे बोलतो ते सगळ्यांच्या चुलीत घराघरात ऐकायला जात आहे. एखादा बाहेरचा कोणी माणूस आला, कुणाच्या घरी घुसला तर आला तर ते या ठिकाणी इथं बसून समजतंय. म्हणजे एखादी चोरी जरी झाली तरी त्या ठिकाणी डायरेक्ट तुम्ही सीसीटीव्हीच्या याच्यात त्या झोतात आला की डायरेक्ट त्या सीसीटीव्हीमध्ये तो बंद झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी चोरी लपवू शकत नाही. अशा पद्धतीचं काम या ग्रामपंचायतीने केलेलं आहे. त्या ग्रामपंचायतीची मनापासून मी मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. चांगल्या पद्धतीचं काम तुमचं चालू आहे. दुसरं तुमचं मारुती वेखंडे आहे का? आहेत ना. आता मारुतीला दर्शनच घेऊन आलो तर बोलायचं काय?
मागच्या पंचवार्षिकमध्ये मी जेव्हा एकोणीसशे एक- एकोणीस दोन हजार एकोणीसला निवडून आलो, तेव्हा हा तुमचा संपूर्ण रस्ता त्या ठिकाणी आपण बनवण्याचा प्रयत्न केला आणि नारळ मला वाटतं इथंच फोडला. आता सुद्धा नारळ फोडायला येणार आहे, कारण P M G S Y P M.